हे काय करता माहिती आहे का, जे आपल्या शेतामध्ये खाली बॉटल ज्या असतात, बरोबर, पाण्याच्या म्हणा किंवा बिस औषधीच्या म्हणा, त्याच्यावर आपल्याला फक्त एक स्प्रे करायचा आहे.
फवारे.
स्प्रे केल्यानंतर, एकदा स्प्रे केल्यानंतर ते साठ ते सत्तर दिवस काम करतात, बरोबर. आपण जे फेरोमेन वगैरे जे लावतो त्याच्यात चॉकलेट येते, ते आपली जवळपास पंधरा ते वीस दिवस कार्य करते बस. त्याच्यानंतर ते आपल्याला चेंज करावे लागते. पण याचा जो कालावधी काम करण्याचा आहे हा कालावधी जवळपास तुम्हाला साठ ते सत्तर दिवस मिळत आहे. आणि विशेष म्हणजे याच्यात जे आहे दादा, प- आपली जी फळमाशी आहे, फळमाशी, मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी, या ज्या किडीत ह्या किडी सगळ्या अट्रॅक्ट होतात.
फळमाशी, हां.
याच्यात जो कामगंध दिलेला आहे, बरोबर, त्या स- वासामुळे सगळे ह्या किडी अट्रॅक्ट होतात, नर मादी असो. पण याच्यात जी मित्रकीड आहे, मित्रकीड अट्रॅक्ट होत नाही. हा जो स्प्रे आहे दादा, या ALL ROUNDER स्प्रेमध्ये याच्यात तुमचं जवळपास अशा जे एक लिटरच्या बॉटल घेतल्या तर जवळपास पंधरा बॉटल तयार होतात. एका एकरला आपल्याला लावायचे आहेत दहा बॉटल, म्हणजे या ह्या एका बॉटलमध्ये आपल्या प- दीड एकर क्षेत्र तयार होतं, बरोबर. ही बॉटल जाते तुमची नऊशे रुपयाला, बरोबर. एक एकरचा जर खर्च बघितला तर याचा खर्च जातो तुमचा सहाशे रुपये एक एकरला, दीड एकरला नऊशे रुपये.
नऊशे.
आपण जो अं, आपण जो पॅड वगैरे लावतो, येलो पॅड, ब्ल्यू पॅड वगैरे लावतो, ते फक्त रस्त्यात जे येणाऱ्या ज्या किडी त्याच फक्त चिपकतात, ते अट्रॅक्ट नाही करत, बरोबर.
चिपकतात.
आपण येलो पॅड, ब्ल्यू पॅड घ्यायला गेलो ते आपण चार पाचशे रुपये ते जातात, बरोबर. आपण जे फेरोमोन ट्रॅप घेतो ते तुमचे सात आठशे रुपये ते जातात, म्हणजे जवळपास बारा तेराशे रुपये एका एकरला खर्च जातो. याच्यात आपल्याला सहाशे रुपयामध्ये आपल्याला एक एकर होत आहे. नऊशे रुपयात ही बॉटल नऊशे रुपयामध्ये तुमचं दीड एकर क्षेत्र तयार होतं.
दीड एकर.
आणि यूज जो आहे ना दादा, यूज एकदम सोपा आहे, एकदम साधा सिंपल. आपल्या शेतामध्ये ज्या वेस्टेज बॉटल झालं किंवा कुठले प्लॅस्टिकचं शीट झालं, पत्तरचं झालं, त्याच्यावर आपण स्प्रे करून फक्त लावून द्यायचं, पिकाच्या हाईटच्या लेवलने लावायचं.
एवढं होतं कुठल्या कुठल्या पिकाला चालतं?
हा, हे आपलं जवळ वेलवर्गीय कुठलाही भाजीपाला म्हटलं ना, कुठल्याही भाजीपाल्यात आपण लावू शकतो. के- के- केळीमध्ये लावू शकतो, पपईमध्ये लावू शकतो, आपण कपाशीमध्ये लावू शकतो, कुठल्याही अं, याच्यात लावू शकतो. आणि प्लस याच्यात आपलं समजा पाणी जरी पडलं ना दादा, धुतलं जात नाही. पाणी जरी पडलं तरी धुतलं जात नाही. परत भर उन्हात जरी असलं तरी ते खराब होत नाही. आणि याचा या लहान पोराने जरी हात वगैरे लावला तरी ते एक अ, काहीच पॉइझन वगैरे नाही नाही नाही.
विष विषारी पॉयझन तसं काहीच नाही.
हे एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळे काही टेन्शन नाही, नाकातोंडात गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
फक्त स्प्रे असं बाटल्यानं करून द्यायचं आणि लावून द्यायचं काडीवर असं जागे जागेवर.
बरोबर बरोबर. हां हां हां,
हां.
जागे जागे लावून द्यायचं. एकरला दहा बॉटल लावायच्या.